शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ असणार आहे तूर पिकाची फवारणी. खरं तर सद्यस्थितीमध्ये तूर पिकाची फवारणी ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण सद्यस्थितीमध्ये जर बघितलं तर तूर पिकामध्ये आपल्याला प्रॉब्लेम वेगवेगळे दिसत आहेत. त्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव झालेला प्रॉब्लेम आपल्याला दिसतोय, त्यानंतर कळी गळीचा किंवा फुलगळीचा प्रॉब्लेम आपल्याला त्याच्यामध्ये दिसतोय आणि तिसरी म्हणजे तूर पिकामध्ये फुल अवस्थेत तूर हे पीक असताना मर पिकाला लागलेली आपल्याला दिसते. त्यामुळे हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे संपूर्ण हा व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या फवारणीमध्ये काय असलं पाहिजे किंवा कोणते घटक असले पाहिजे, त्यामध्ये आपलं एक चांगल्या पद्धतीचं एक बुरशीनाशक आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे एक टॉनिक आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत आणि तिसरं म्हणजे एक अळीनाशक चांगल्या दर्जाचं आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं म्हणजे टॉनिक आपल्याला काय घ्यायचंय, तर कळीची किंवा फुलांची संख्या वाढावी यासाठी आपण खरं तर हे टॉनिक घेणार आहोत. अमिनो बेस्ड टॉनिक आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचंय. ते कोणतं घ्यायचं तर टाटा कंपनीचं टाटा बहार आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो किंवा फॅन्टॅक प्लस हे सुद्धा आपण टॉनिक त्याच्यामध्ये घेऊ शकतो. त्यानंतर तूर पिकामध्ये आपल्याला अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला दिसतोय. पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतोय. त्यासाठी आपल्याला कोणता घटक वापरायचा, त्याच्यासाठी आपण इमामॅक्टिन बेन्झोएट हा सुद्धा घटक वापरू शकतो किंवा प्रोफेक्स सुपर हा सुद्धा घटक घेऊ शकतो किंवा हे सुद्धा औषध आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे खूप मोठं हवामान बदलतं आहे सध्या अवस्थेमध्ये आणि त्याचा फटका हा आपल्या पिकांना, सर्वच पिकांना जवळपास बसलेला आहे. त्यामुळे तूर पीक हे सध्या खूप महत्त्वाचं आणि आपल्या हातचं खरं तर हे पीक आहे. त्यामुळे आपल्याला बुरशीनाशक घेताना त्यामध्ये विचार हा करावा लागणार आहे की सद्यस्थितीमध्ये तूर पिकाला मर सुद्धा लागते आणि हवामान बदलामुळे फुलगळ सुद्धा झालेले आपल्याला दिसते. त्यामुळे आपण त्यामध्ये कोणते बुरशीनाशके घेऊ शकतो, तर साफ पावडर सुद्धा घेऊ शकतो किंवा रोको सुद्धा घेऊ शकतो किंवा झिनेट सुद्धा बुरशीनाशक आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो किंवा रेडोमेल गोल्ड हे सुद्धा बुरशीनाशक आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. तर ही बुरशीनाशकच झाली उच्च दर्जाची आणि चांगली आंतरप्रवाही. आपण जर ह्या पद्धतीची सध्या अवस्थेमध्ये जर तूर पिकामध्ये जर फवारणी घेतली तर अप्रतिम रिझल्ट आपल्याला तूर पिकामध्ये आलेला दिसेल.